कशाला किती दिवस झाले आता प्रत्येक वेळेस तुझ्या माईच्या लोकांना पैसे कमी पडते तर माझं सोनं तू घाणते ते गेल्या वेळेस तू सोनं घाण ठेवलं आणलंच का तोडून शेवटी मोडून खाल्लं ते अमुक तुमच्या पोराला बोल की तुमच्या पोराने मला पैसे नाही दिले म्हणून मग घाण ठेवा लागलं तुमचं अगं हो त्याला बोलेल पण पैसे कोणा लागत तुझ्या माईच्या लोकांनाच लागत होते ना मग यांनी द्यायला नको काय गरज लागते तेव्हा एखाद्या वेळेस काही अडचण आली तर त्यांनी काय पैशाचं झाड आहे का सारखं त्यालाच मागायला तुझ्या गणपतला दुसरं कोणी नाहीये हा तर गावाय राहिला काय फक्त तीच लेक राहिली

माणसं गोळा करायच्या रस्त्यावरची माणसं गोळा किती सगळ्यांना माहिती झाले दिसते का माझ्या गळ्यात म्हणी तर नकली घालून थोडी तरी थोडे दिवस नाही घातलं काही सोनं ना तर काही जात का आपण सोडवणारच आहे ना यांना सांगा बर जरा तुला तरी कुठे मिरवायचंय आता सोडवणार दिलंय का मिरवायचं म्हणजे वा गो वा बायकोच बैलच झाला आईचं काय तुला पडलंय असलं काय बोलू नका असलं काय बोलू नका म्हणून ठेवलंय का नाही तर नसतं ठेवलं आम्हाला काही

त्यांना काय आलं काय आलंच अडचणी आलं काय आलंच हा सोडवू ना कशाला एवढं कालवा करताय तुम्ही आता की माझं ठेव का तिकडे घाण ठेव कि मग कोणी सांगितलं नाही ठेवायला माझं कसं ठेवती तसं स्वतःच पण ठेवायचं बघितलं आता आता लग्न झालंय लगेच तुझं सोनं नान घाण ठेवून नये शोभ तर काही मग काय फरक पडतोय तुझ्या माझं ठेवायला तुला ला लाज वाटली नाही स्वतःचं ठेवायला तुला मला ना कंटाळा त्यांना काहीतरी समजावा बघितलं ना काय बघितलं गेली का नाही निघून ती वाईट जाऊ दे अगं जाईन अशीच घरात नाही एक दिवशी बरी जाईन हम्म तुझ्या झाले माझ्या आख्याच अरे वा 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 किती हुशार आहेस रे तू हा ती आईला एवढं बोलून गेली तू वरून मलाच बोल हा नुसता बायकोच्या पदरा चाड बायकोच्या पदरा चाड रा आई तर तुला काहीच पडलं नाही आई मेले काय राहिले काय काहीच नाही हा बायकोच्या पदरा बायकोचा बैल झालाय लेखळ तुला बैल मी ये ना घर सोडूनच जाणार आहे तुमची ऐकशिव मला एवढी बडबड करती सारखीच प्रत्येक कामात आता त्या गहाण ठेवलेल्या सोन्यावरूनच बोलायला लागली अगं काय ऐकते तिचं हा तिला ऐका अक्कल थोडी फार पण बरं दिसत का असं घराबाहेर बोलवायचं आणि तिथं बोलायचं म्हणजे चार चौघांनी ऐकलं पाहिजे आणि मग मला नावं ठेवली पाहिजे हिची सून अशी आहे तशी आहे म्हणून तिला ये ना तसली सवय आधीपासून आहे ना तमाशा करायची सवयच लागली मला ना आता कंटाळा आले असं जर चालू राहिले ना मी घर सोडून चालली जाईल मग अगं तू कशाला तिचा जास्त विचार करते राहिले किती तिचं अजून थोडे दिवस तरी ती थोडे दिवस थोडे दिवस पण मला आहे ना त्यांचं पटतच नाही आता पटत नाही म्हणून काय करणार घराबाहेर काढते काय लोक नावं ठेवते ना आपल्याला तिची एकदाची आहे ना विल्हेवाट लावून टाका काय आहे ते मला ऐकूनच घ्यायचं नाही हे असलं सारखं लोकांमध्ये मला काही ना काही बोलते मला माहितीये तिच्या डोक्यात काय बाकीच्या लोकांनी तिच्या सुनाईला नाव ठेवावं एवढंच तिला पाहिजे तुम्हीच काहीतरी डोक्यात घ्या आणि करा कवायचं एवढं काय सांगायचं अण्णा घरात नुसती किरकिर चालू आहे आमच्या का बरं म्हणजे काय बायकोची नाहीची कायम बाडणं आणि ते आईला पण कळायला नको काही बोलत तिला हा झाले काय माहिती का तुम्हाला बायको महत्वाची आहे मग आई बी महत्वाची आहे ना काय काय आपली तर अक्कलच चालना काय करावं तुला आयुष्याला बायकुपुरवणार आहे का आई आहे मस् खर पण आता आई शेवटी आई आली ना अरे आई आता म्हातारी झाली होती किती दिवस जागायचे आता उद्या जाणारच आहे का मग काय करायचं म्हणतो तुम्ही अरे काय सांगायची आमची बी तीच परसवी तुझ्यासारखी तुमच्या घरी आता काय सांगायची माझी बायको तसली खायत असेल भांडणं किरकिरी भांडणं किरकिरी आल की आली की काही ना काही काही ना काही आदळापट भांडेन कुंडेन काय केलं तुम्ही सांगा सांग तुम्ही तुला परत बायकुशिवाय चल तर का सगळं काही रात म्हणजे होत आहे का बायकोला हा का माणसाला ढाकाल आई एक दिवशी विहिरीत कोणाला बोबाटा नाही सांग सांगू नको कोणाला तुला म्हणून सांगतोय म्हातारीच ढकलून दिली आता मस्त चालले आणि कोणाला कळ बिरड बाहेर कशाला कळायच रानात नेली म्हणलं पाणी भरायची त्या मोटरीत आण कालून पायपात टाकायला दिली डोकलू म्हणजे पण बरोबर वाटते निघून गेलो मग काय करशील हाताने थापशिन खाशील धुन अवघड मग आता बायकू नसल्यावर माणसाला असं डोकं बांधवाण करतय चालतंय बघतो बघतो जर नसन मिटण्यासारखं सरळ तुम्ही सांगितलं तसं करून कानाची कानाला काना तपास नाही लागला पाहिजे आधार धारपाडा घेऊन जायचं संध्याकाळची लाईट काय कोणाला कळायचं कारण काय कळायचं गेली गावाला पंढरपूर एकदा तरी बंद तरी मिटन ही पंढरपूरला गेली मातरी संपला विषय चालते माझ्या डोक्यात नाही बर का असलं काय पण विचारायचं म्हणून मला वाटलं इकडे फिरते नाही नाही काय येऊ का मग लवकर गेली ना येऊ का मग काय आता काळजी गेम अरे बायल बुद्ध माझ्या पंचायत काड्या करत होतो लावला ढकल त्या ला। अन्नानी खरच माथारी मारली असेल मारली असेल माथारा माणूस पि कोणाला खेळते कोण चौकशी करायची त्याची आपल्या घरी किरकिर व्हायला लागली त्या अन्नाप्रमाणे आपण माथारी मारून टाकली तर च मारायची काय नाहीतरी तिचं सोनं काय आपल्याच्याने फेडून होणार नाही तारण पडलेलं सोनं बुडतं बहुतेक आणि ही माथारी तर लेकिरकीर करण त्यापेक्षा हि माथारी संपून टाकू ना नाहीतरी उद्या यांच्या भांडणात बायको सोडून गेली तर आपलं अवघड होईल त्यापेक्षा ही माथारीच खाल्लास करू गोड बोलू गोड बोलू आणि विहिरीत नेऊन ढकलून रात्री कोणाला कळते नाहीतरी यो भावड्या बायकोच्या नादी लागून काहीतरी कुटाणा करीन बायकोमुळं वाया गेला आईला मारून टाकीन लवकर जाऊन ह्याच्या बहिणीला सांगितलं पाहिजे नाही तेव्हा काहीतरी कुटाणा करीन काय करते इथ काय रे अगं म्हणलं काय करती इथं नाही म्हणलं सकाळी एवढा भांडलास मला आणि आता लगेच बोलायला लागलास ते बी एवढा गोडी अगं आईचं म्हणावर घेऊन चालतंय का हा आई म्हणजे आपल्या फायद्यासाठीच बोलते ना कधी पण याच्या आधी मला कधी असं गोडीने बोलला नाहीस तू लगेच अग कस आहे आई शेवटी तू आईच आहे माझी आणि मला माझी चूक आज कळली आणि ह्याच्या आधी कसं बोलन तुझ्याशी नीट मी अरे याच्या आधी भांडलास की महिना महिना बघ संग बोलत नव्हतं आज तर तुलाच गोडीत बोलायला लागलास मग आज मला कळून चुकलं ना आईशिवाय कोण आहे आपल्याला आहे हा, हा, की नाही हा आता तू पण पन लहानपणी तुझ्या आईवर चिडले चिडल्या असशील का नाही कधी पण ना नंतर गोड माणूस पण मी काय म्हणतो आहे तू अशी किती वेळ बसून राहणार इथं हा जरा आपलं हिंडत फिरत जावा रानात जावा हिरिपैसे जरा फेर फटका मारून यावा शेतात आपल्या हा शेतात का काय पण आता करायसारखं काही नाही शेतात अगं काय नाही असं कसं आई तुझं पाऊल जरी शेताला लागलं तरी आपल्या शेतात सोनं होईन ग आणि काय आहे का आपली ती ईर नाही का इर तिचं पाणी एका कमी झालंय अगं कसं काय आता मला बी नाही माहिती ती काय झालंय काय नाही तेवढं जरा म्हणलं तू बघितलं असतं आता तू जुनी माणसं तुम्हाला माहिती आहे का नाही आणि काय माहिती आहे का आपलं ते वावर नाही का ते खाल्लाकडलं अगं ते पडीक नाही का मुरमाडाचं तू म्हणली होती ना ऐकायचं ती बी टाकू इकून आणि त्याच्या बदल त्यानं आपल्याला वर लाकड ती च पट्टी घ्यायची ना ती बी एकदा बघून घेतलं असतं आपण मग चालतंय कि मग निघायचं मग म्हणजे येशील ना तू राहणार तुझा राग नाही ना राहायला काय माझ्यावर हा ग माझा कसला राग आता आई बोलली म्हणून कधी पोराल राग येतोय का नाही मला वाटलं तुझ्या बायकोला मी एवढी बोलले आता तू काय माझ्याशी बोलायचं नाही महिना दोन महिने नाही नाही माझ्या मनात कसलाच राग नाही उलट तू बी मनात काय ठेवू नको हायचा राग धरून जमत असते का पाराला चल मग येऊ राहत जाऊ चल की हा हा चाललंय तुम्ही चल हा हा एवढ पडत आलं अरे काय तायडे काय एवढ्या दिवस झालं भावाच्या दारात येऊन राहिली तुला माहित नाही मा तुमच्या घरात काय चाललंय काय झालं अरे तुझा भाऊ एवढा तुझ्या त्याच्या बायकुझ्या प्रेमात एडा झालाय त्याच्या आबानी त्याच काहीतरी कान भरले तर कान भरले म्हणजे काहीतरी कटकारस्थान केलंय त्याने आईसाठी काय पण आईला मारायचं प्लॅनिंग करतोय अरे काय माझ्या कानाने ऐकलंय हा चल पटत पुढे मला वहिनी काय करते काय झालं काय करते म्हणजे दिसत नाही का तुला काय करते भर जाऊ दे आई कुठे ते शेताकडे गेलेत किती वेळ झालं थोडा वेळ झाला चला शेताकड अग झालंय काय अहो वेळ नाही आता तुम्ही शेताकडे चला मी सांगते काय झाले ते चला पटकन हे काय नवीनच नवीन नाही चालत पटकन येते चल हा तुझ नाहीतरी रानातली जीव असायचं बरं पहिली

मुला आईला ढकलून देतो विहिरीत मी तर किती चांगलं समजत होते तुला पण तू तस नाही मला ना तुला दादा म्हणायचं सुद्धा लाज वाटायला लागली अरे जिना तळ हाताच्या फोडासारखं जपलं तू तिला विहिरीत ढकलतोय जिना आपल्याला जन्म दिला तिला विहिरीत ढकलतो खरच खूप म्हणजे खूप मूर्ख माणूस आहे तू तर स्वतःच्या आईला विहिरीत ढकलाय निघालायचा आणि का आता ह्या बायकोमुळं बायकोच्या प्रेमामुळे हो तुला बायकोचा प्रेम नुसते नाहीच प्रेम नाही दिसत का अरे काय चुकलं तुला लाज वाटली पाहिजे चुकलं म्हणतानी आई तुला आई चालून अरे बालपण स्वतःच बालपण ना हातावर हो काढलंय सगळं आई हो इकडे अरे किती आरड आव... ओरडा करताय अरे आव... पुष्कळ हा त्याच्या फोडासारखं जपलं मी तुला मला तुझ्या कोणी अपेक्षा नव्हती आणि तुझं म्हणलं असतं ना की आई तुझी अडचण होती आमच्या संसारात मी स्वतः जीव दिला असता पण आईच्या आणि मुलाच्या ना त्याला तू काळी मग फासला <laughs> आई जाऊ दे काम करा तुम्हाला नसन ना तुमच्या जण सांभाळणार आम्ही सांभाळतो पण असलं कशाला करता हो तसं नाही दाजी पण माझ्या डोळ्यात का तुम्ही तुमच्या तर तसं यांना नाही सांभाळू शकत कसा असं म्हणून सांभाळायला पाहिजे आणि उद्या जर तुमच्याच मुलांनी जर तुमच्या सोबत असं केलं तर तुम्हाला बर वाटेल का आव ही आवईनी तुम्ही तरी समजायला पाहिजे खरं चुकलं माझ दाजी आई चुकलं माझ मला माफ कर ऐकू ला आई कळाला का काय कळाला आणि त्यात तिचं दागिन का मग काय केलं असत मला वाटलं माझ्या नाही म्हणून मी ते कोणत ढकलून तुला वाटत होत टोकाचं पाऊल उचल तूच सांगितलं होत माझ मीच त्यांना बोलली होती काय आईल संपवा नाही हो त्याची विल्हेवाट लावा लाव मला माहित नव्हतं विल्हेवाट लावा म्हणजे जीव घ्या चुकलं आमच अशी चूक परत नाही करणार आम्ही मला, तुम्ही। तुम्ही। मला आई नाही मला विचारा तुम्ही तुम्हाला माहिती नाही स्वामी तिने जगाचा आई विना बेकारी मी यांना म्हणून सांभाळतो पण तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे आम्हाला एकदा तरी विचारायला पाहिजे होतं चुकलं आता माफ करा उठ बघितलं किती मोठ्या मनाने माफ करतात तरी पण जाऊ नये वाटत हा लेके पण इथपर्यंत दिवस दाखवतील हो त्यांना पण वाटलं नव्हतं तुम्हाला खरंच अडचण होती रे माझी नाही हो माझ्याच डोक्यात काय काय आलं आणि मी त्यांना बोलले म्हणून त्यांनी सगळं असं केलं त्यांची काही चूक नाहीये त्यांना त्यांची चूक कळन ना त्यावेळेस त्यांच्याकडे ते आता चल आपण घेऊन जाऊ राहू ना आता तरी दे तुमचं उद्या तुम्ही काही घात करताना आई चल नको दादी आहो नाही न करा तू चल चल आई आपलं चुकलो खर तर माझ चुकलं मी काय काय बोलले तुम्हाला अस करायला नको होतं अग पण तू तरी एक आई आहे ना उद्या तू आई होशील तू एक स्त्री आहे तू तरी समजून घ्यायचं ना आईला माझ्या मी बोलले ना परत अशी चूक नाही होणार माझ्याकडनं आपण आईला परत आणू अगं जिने नऊ महिने मला पोटात वाढवलं तर आताच्या फोडाप्रमाणे जपलं उपाशी राहून मला जीव घातलं त्या आईला आज मी मारायचा विचार केला तर का तुझ्यामुळं अगं सून बनून आली ना तर एखाद्या घरात लक्ष्मी बनून येत जा अवधासा बनून नाही इथून पुढे जर माझी आई तुला जड होत असेल ना तर तू घरात गेली तरी चालेल ना आईला नाही सोडणार मी असं बोलू नका ना, ना। आपण आईला परत घेऊन येऊ खरच विश्वास ठेवा माझ्यावर मी जाईल त्यांना आणायला आता काय जाते आई गेली माझी आता काय उपयोग आहे लोकांनी नावं ठेवली असतील तू मला शांतवाना मी बोलते ना मी करेन आयशी आणि व्यवस्थित घेऊन येईल आणि असा त्रास कधीच नाही देणार ते काय नाही घरी गेल्या गेल्या पहिले दाजींना फोन लाव आणि पाया पड त्यांच्या आणि माझी आई घेऊन ये मा घरी हो। तोपर्यंत मी तुला घरात घेणार नाही चालेल चला घरी चला